शिरूर तालुक्यातील पाबळ येथील शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ येथील पंचवार्षिक निवडणूक ही 21 जानेवारी 2024 रोजी पार पडली. यामध्ये ही निवडणूक अतिशय चुरशीची झाली होती. यामध्ये झालेल्या निवडणुकीच्या मतमोजणीमध्ये मोठ्या प्रमाणात फेरफार आणि संगनमतानं जाणून बुजून घोटाळा करण्यात आलाय असा आरोप संस्थेचे अध्यक्षपदाचे उमेदवार योगेश चौधरी यांनी मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या माध्यमामधून मिळालेल्या कागदपत्रांच्या आधारे केलाय. तर सदर निवडणुकीमध्ये अपक्ष पदाचा मी स्वतः दावेदार असून उपलब्ध एकत्रीकरणाचा तक्ता आणि टेबलवरील मतदान यामध्ये 116 मतांची तफावत असल्याचे प्रथमदर्शनी लक्षात आलंय. तर सभासदांनी 116 मतांनी मला विजयी केलं असा दावा योगेश चौधरी यांनी केला आहे. पाबळ येथील शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ येथील अध्यक्ष आणि उपाध्यक्ष पदाची निवडणूक ही 21 जानेवारी 2024 रोजी पार पडली. यामध्ये अत्यंत चुरशीची झालेल्या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात गैरप्रकार झालाय असे निवडणूक अधिकारी यांनी दिलेल्या कागदपत्रांच्या आधारे समोर आले. त्यामध्ये काही प्रत्यक्ष झालेलं मतदान आणि एकत्रीकरण केलेले मतमोजणी यामध्ये 116 मतांचा फरक लक्षात आलाय. या संदर्भात काही सभासद सत्यता पडताळणी करत निवडणूक अधिकारी यांच्याकडे गेले असता हे प्रकरण समोर आलंय. यामध्ये विद्यमान अध्यक्ष यांनी यूट्यूबच्या माध्यमामधून एक व्हिडिओ क्लिप पाबळमधील ग्रुपवरती व्हायरल केली आणि संबंधित निवडणूक कशी पारदर्शक झाली आहे आणि कशा पद्धतीनं संबंधित कागदपत्रांमध्ये विरोधकांनी फेरबदल केला आहे याचं कथन केलंय.
त्यांना दिलेली होती. पण मागच्या आठवड्यामध्ये पाबळ गावामध्ये संस्थेमध्ये एक दोन चार पाच 25 लोक येऊन त्यांनी संस्थेमध्ये येऊन थोडी गडबड केली. जे प्राचार्य आहेत ते जे ज्युनियर कॉलेजचे जे माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेजचे जे प्राचार्य आहेत अविनाश क्षीरसागर, हे बाहेरगावचे आहेत आणि दुसरे जे प्राचार्य आहेत संजयराव, डॉक्टर संजयराव घोडेकर, हे पद्मिनी महाविद्यालयाचे प्राचार्य आहेत. ते निवडणूक निर्णय अधिकारी होते आणि बाकीचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी होते. या खाली श्री भैरवनाथ विद्या मंदिरमध्ये त्यांना सर्वांना बोलून त्या ठिकाणी ही जी मंडळी येऊन त्यांनी थोडं त्यांच्यावरती दबाव टाकून त्यांना दमदाटी करून काही जी निवडणुकी संदर्भातली जी कागदपत्र होती ती कागदपत्र त्यांनी त्या ठिकाणी संस्थेच्या शिपायामार्फत बाहेर नेऊन जवळजवळ 2 तास ती कागदपत्र बाहेर होती आणि त्या कागदपत्रामध्ये ज्यावेळेस त्यांनी परत आणून दिली त्यावेळेस तक्ता क्रमांक 3, तक्ता क्रमांक 7, तक्ता क्रमांक 9 आणि तक्ता क्रमांक 11 याच्यावरती काही प्रमाणात फेरफार, ती कागदपत्र बदलून त्या ठिकाणी डमी कागदपत्र त्या ठिकाणी ठेवलेली होती. आणि ती ठेवल्यानंतर ते परत घाईघाई ते आले, लगेच आम्हाला पाहिजे, व त्यांना पाहून पण दिलं नाही प्राचार्यांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना, आणि घाईघाईमध्ये त्यांनी त्या कागदपत्रावरती सह्या अटेस्टेड करून घेतले आणि ते निघून गेले. त्यानंतर दुसऱ्या दिवशी परत ते आले आणि त्यांनी प्राचार्यांना दमाची भाषा करून तुम्ही आम्हाला अटेस्टेड हे चुकीच दिले, आम्हीच निवडून आलेलो आहे, अशा प्रकारच्या वल्गना करून त्यांना दमबाजी करून एक 5-7 दिवस झाले ते सारखं त्यांना त्रास देत आहे. आणि मग त्यांनी स्वतःची, त्यांना वाटलं, विरोधकांना वाटलं की दोन्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे ओरिजिनल कागदपत्र नसतील, पण ज्यावेळेस ओरिजिनल कागदपत्र ओरिजिनल झेरॉक्स काढायला दिली त्याच्या आधी त्यांनी एक प्रत ही संपूर्ण निकालाची अटेस्टेड करून त्यांनी त्यांच्या कस्टडीमध्ये ठेवलेली होती. आणि मग ज्यावेळेस त्यांना समजलं की याच्यामध्ये फेरफार झालाय, तेव्हा त्यांनी स्वतःच्या कस्टडीतली जी प्रत होती ती बाहेर काढली आणि त्यांनी ती बाहेर आणि ती मॅच करून पाहिली तर तीन याच्यामध्ये त्यांनी ते जे पेपर होते ते पानं ती बदललेली होती. आणि मग त्या त्या याच्यावरती ज्या शिक्षकांनी तक्त्यावरती सह्या केलेल्या होत्या किंवा मतदार प्रतिनिधी जे होते यांच्या सह्या आम्ही चेक केल्यानंतर त्या ठिकाणी त्या सह्या संपूर्ण बोगस असल्याचं आम्हाला समजलं. आणि मग त्याच्यानंतर मी अध्यक्ष या नात्याने त्या दोन्ही प्राचार्यांना, निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आमच्या संस्थेच्या वतीनं त्यांना प्रोटेक्शन दिलं. आणि त्यांनी मग आम्हाला सांगितलं की तुम्ही जर प्रोटेक्शन आम्हाला देत असाल, आम्ही खूप भयभीत झालेलो आहोत, तर आम्ही ही आमच्या जे त्यांनी आता खोटे आरोप केलेत तर ते आम्ही त्यासाठी आम्ही शिक्रापूर पोलीस स्टेशनला आम्हाला कंप्लेंट करायची, तर तुम्ही आम्हाला त्यासाठी प्रोटेक्शन द्या. आणि मग आम्ही शिक्रापूर ह्या ठिकाणी जाऊन शिक्रापूर पोलीस स्टेशनला आम्ही त्या संदर्भामध्ये ज्यांच्या ज्यांचा संशय आहे त्यांच्या विरोधामध्ये दोन्ही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी कंप्लेंट दिलेली आहे. आणि ती देत असताना अध्यक्ष या नात्याने, संस्था या नात्याने मी सहित संपूर्ण ह्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे अशा प्रकारचा तक्रारी अर्ज इन्स्पेक्टर साहेबांना दिला. आणि त्यानंतर आम्ही पाषाण या ठिकाणी जाऊन पुणे ग्रामीण पोलीसचे जे अधीक्षक आहे, SP साहेब आहेत, देशमुख साहेब, यांना सहित आम्ही ते तक्रारी अर्ज त्या ठिकाणी दिलेला आहे. आणि निष्पक्षपातीपणे चौकशी त्या संपूर्ण घटनेची करावी. जे दोषी असतील, मग समजा आम्ही जरी दोषी असेल तरी आम्हालाही त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे, पण ज्यांनी हा जे नाठाळपणा किंवा करप्टेडपणा, खोटेपणा केलेला आहे त्याची सखोल चौकशी होऊन त्या दोषींना 100% त्या ठिकाणी सजा झाली पाहिजे अशा प्रकारचं निवेदन आम्ही त्या ठिकाणी दिले.
परंतु उपलब्ध कागदपत्रे ही मुख्य निवडणूक अधिकारी यांनी त्यांच्या सहीनिशी विरोधी उमेदवार योगेश चौधरी यांना उपलब्ध करून दिली आहेत. मग यामध्ये कोणतेही स्वरूपाची फेरफार करणं किंवा कागदपत्रे बदल करणं शक्य नसल्याचे योगेश चौधरी यांनी म्हटलंय. विद्यमान अध्यक्ष हे चुकीच्या पद्धतीनं सभासदांची या प्रकरणी दिशाभूल करत आहेत, असे योगेश चौधरी यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये म्हटलंय.
नमस्कार, मी योगेश चौधरी. आता काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ व्हायरल झाला, त्या अनुषंगाने मलाही माझं थोडंसं मत मांडावं असं वाटलं. शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ हे जे काही इलेक्शन झालं हे खूप बेकायदेशीररित्या खूप मनमानी पद्धतीने सगळ्या गोष्टी राबवण्यात आला. याची मी थोडीशी पहिली पार्श्वभूमी सांगतो की याच्या अगोदरचे अध्यक्ष जे काही भगवान घोडेकर होते आणि त्यांच्याबरोबर काम करणारे खजिनदार यांच्या या कमिटीमध्ये खूप लेवलचा भ्रष्टाचार झाला आणि त्या भ्रष्टाचाराचा खूप काही लोकांना लाभ झाला. त्यामुळे हे लाभार्थी सगळे एकत्र आले आणि या एकत्र आल्याने हे जे काही इलेक्शन पारदर्शकपणे व्हायला पाहिजे होतं ते पारदर्शकपणे ते राबवलं गेलं नाही. त्याच्यामध्ये जे काही मतदान झालं, मतदान झाल्यानंतर जी काही मतमोजणी झाली ती मतमोजणी पूर्णपणे बेकायदेशीररित्या राबवली, ते पारदर्शकपणाने झाली नाही. आम्ही त्यांना फेर मतमोजणीचा अर्ज केला. आम्ही रात्री 2-2:30 वाजेपर्यंत थांबलो तिथे, तरीही त्यांनी फेर मतमोजणी अजिबात केली नाही. नाही म्हणजे नाही. जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांनी फेर मतमोजणी करणार नाही असं आम्हाला रायटिंगमध्ये दिलं. त्याचाही पेपर मी पत्रकार मित्रांना देत आहे. दुसरा मुद्दा जो होता की त्या दिवशी काही लोकांनी खूप गोंधळ केला, गेटवरती दगड मारले, आरडाओरडा केला. तसं काही जर झालं असतं तर त्याच्यामध्ये गुन्हे दाखल झाले असते, तसंही काही झालेलं नाही आहे. आणि आजच का या सगळ्या गोष्टी निदर्शनास आल्या तर कॉलेजच्या काही शिक्षकांकडनं अशी चर्चा आली, ऐकायला आली की जे काय काउंटिंग झालं आणि जे काही एकत्रीकरण तक्ता झाला त्याच्यामध्ये खूप लेवलचा फेरफार झालेला आहे. काय फेरफार झाला याच्यानंतर मी उपाध्यक्षांना विचारलं की नक्की बाबा तू रिझल्ट आणला होता तर तो रिझल्ट पाहायला द्या आम्हाला. त्याच्यानंतर मी पण तो निकाल आणला, तर त्या निकालाचे सगळ्यांचे एकत्रीकरण केलं असता त्याच्यामध्ये 116 मतांनी मी स्वतः विजयी झालेलो आहे असं निदर्शनास आलं. त्याच्यानंतर पुन्हा संदेश चौधरी असतील, कोल्हे असतील यांनी तिथं अर्ज केला, प्रसाद चौधरी असेल यांनी एक अर्ज केला की तुमच्याकडे काय आहे त्याची आम्हाला एक सर्टिफाय कॉपी द्या.
आणि ही सर्टिफाईड कॉपी देण्यासाठी समोरच्या निवडणूक अधिकारी असतील किंवा समोरचे जे स्वतःला निवडून आलेले पदाधिकारी समजतात त्यांच्या काही गोष्टी निदर्शनास आल्या आणि त्याच्यानंतर चिखलफेक यांनी जी घाण लेवलची चालू केलेली आहे ही यांनी कुठेतरी थांबवावी आणि हे सगळं बंद करावे आणि हे पारदर्शकपणे सगळं ह्या सगळ्या गोष्टी चालाव्यात असं एवढंच माझं म्हणणं आहे. मला अध्यक्ष व्हावं किंवा मला अध्यक्ष व्हायचं आहे आणि मला पद पाहिजे, प्रतिष्ठा पाहिजे याच्यासाठी मी आज भांडत नाही आहे. मला फक्त आम्ही जो अजेंडा घेऊन उतरलो होतो की आम्हाला कुठलीही बेकायदेशीर फी जमा करायची नाही, किंवा मला कुठलंही माझ्या घराचं कर्ज नील करायचं नाही किंवा मला तिथनं त्या संस्थेतनं काही पैसा मिळवायचा नाही, हा सरळ उद्देश घेऊन आम्ही या इलेक्शनमध्ये उतरलो होतो. पण ठीक आहे, सगळे भ्रष्टाचारी एकत्र येऊन एखाद्या चांगल्या माणसाला हरवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, पण सभासदांनी हरवून दिलं नाही हे त्यांनी दिलेल्या निकालावरनं तरी आम्हाला आज निदर्शनास येत आहे. त्यामुळं माझी सभासदांना आणि धर्मादाय आयुक्तांना एवढीच मागणी आहे की हे जे काही निकाल त्यांनी आम्हाला सर्टिफाय करून दिलेले आहेत हे सर्टिफाय केलेल्या निकालांची पुन्हा चौकशी व्हावी, चौकशी करून याच्यावरती काहीतरी कार्यवाही व्हावी.
तर आमची पण मागणी हीच असेल की संबंधित सर्व निवडणूक प्रक्रियांची सखोल चौकशी व्हावी आणि विद्यमान अध्यक्ष यांनी सभासद आणि पाबळ ग्रामस्थांची दिशाभूल करू नये. तर या संदर्भात विद्यमान अध्यक्ष यांनी गावामधील काही सभासदांनी संबंधित निवडणूक संदर्भामधील कागदपत्रांची माहिती प्रती माहितीस्तव नेली असल्याचे वाच्यता व्हिडिओच्या माध्यमामधून केली आहे. त्यामधील एक बापूसाहेब घोडेकर यांच्याशी संपर्क साधला असता अशी कोणतीही प्रत मी नेली नाहीये असं त्यांनी म्हटलंय. विद्यमान अध्यक्ष सभासदांची सहानुभूती मिळवण्यासाठी पाबळच्या ग्रामदेवाची शपथ घेत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसून येतं.
मी बापू संपत घोडेकर. 2 दिवसापूर्वी जो व्हिडिओ आला त्या व्हिडिओमध्ये विद्यमान अध्यक्षांनी असा उल्लेख केला आहे की बापू संपत घोडेकर यांनी अर्ज केला आहे निवडणूक प्रक्रिया संदर्भामध्ये जी कागदपत्र आहेत ती मिळावी या संदर्भामध्ये. तर पहिला मुद्दा माझा असा आहे की मी कोणत्याही प्रकारचा अर्ज केलेला नाही आणि मला कोणत्याही प्रकारची माहिती दिलेली नाही. मी जर अर्जच केला नाही तर माझा विनाकारण त्या ठिकाणी नाव का घेत आहेत? इथून पुढं जर माझं नाव घेतलं तर मी कायदेशीर कारवाई त्यांच्यावरती करतो.
तरी संबंधित निवडणूक प्रक्रियेमध्ये झालेला गैरव्यवहार आणि त्यामधील झालेले फेरबदल याची खातेनिहाय चौकशी आणि सत्यता सभासदांच्या समोर यावी अशी मागणी योगेश चौधरी यांनी धर्मादाय पुणे यांच्याकडे केली आहे. वाईट.
मुद्दे आहेत म्हणजे बिना फी घेता प्रशासन कसं चालवावं हा एक आदर्श घालून द्यायचा मी एक प्रयत्न करणार होतो.
पण असो, मला या सगळ्या गोष्टींवरती बोलायचं नाही. फक्त जे कोणी आहेत काहीतरी व्हिडिओ बनवणार, चुकीच्या पद्धतीने काहीतरी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करणार, त्यांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही जर खरे आहात आणि तुम्ही स्वतःला खूप प्रामाणिक समजता तर ओरिजिनल निकाल तुम्ही समोर दाखवणं गरजेचं होतं. आमच्याकडे सर्टिफाईड कॉप्या तुम्हीच सह्या करून दिलेल्या आहेत, कस्टडीन तुम्हीच होता आणि हा निकाल बदलणं हे एवढं सोपं काम नाही आहे. मी एक व्यवसाय करतो, मला एका सहीची किंमत काय असते ही चांगल्या पद्धतीने कळते. त्यामुळं जे सहनिवडणूक अधिकारी हे स्वतःला खूप हुशार समजतात, माननीय क्षीरसागर सर यांना प्राचार्यपदाची मान्यताच नाही तरी हे त्या खुर्चीत बसतात. म्हणजे ज्याला प्राचार्यपदाची मान्यता नाही तरी तो प्राचार्य म्हणून त्या खुर्चीत बसतो. याच्यातनं सगळ्या सभासदांनी समजून घ्यावं की या माणसामध्ये किती नीतिमत्ता आहे. हा जर स्वतःला एक आदर्श शिक्षक समजतो, जर ज्याची मान्यता आपल्याला नाही, गव्हर्नमेंटने आपल्याला मान्यताच दिली नाही, तरी आपण प्रभारी प्राचार्य म्हणा किंवा प्राचार्याचे आपण शिक्के मारतो, हे किती म्हणजे हास्यास्पद आहे. ही संस्था कोणत्या दिशेला चाललेली आहे आणि याच्यातनं काही नाही. आपण आपल्या गावातील विद्यार्थी हे ज्यांच्याकडं कॅपॅसिटी आहे ते लोक विद्यार्थी दुसऱ्या गावात पाठवतात, पण सर्वसामान्य शेतकरी ज्यांची कॅपॅसिटीच नाही ते लोक कुठं पाठवणार? आणि फक्त हाच एक माझं म्हणणं मला थोडक्यात मांडायचं होतं. तरी तुम्ही सगळ्या सभासदांनी याचा विचार करावा आणि धर्मादाय आयुक्तांनी याच्यामध्ये मध्यस्थी करावी. माननीय शिक्रापूरचे जे काही पोलीस स्टेशनचे अधिकारी असतील त्यांनी पण खूप चुकीच्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न केला काही लोकांनी, मी सगळे असं म्हणणार नाही, काही लोकांनी निकालाच्या वेळेस, पण त्यांनी पण कुठंतरी आत्मचिंतन करून या सगळ्या गोष्टीचा छडा लावावा. मला अध्यक्ष करा त्याच्यासाठी हे मी करत नाही, पण जे चुकीच्या पद्धतीने 10 वर्षापासून सुरू झालेलं आहे, म्हणजे चुकीच्या पद्धतीने शिक्षक भरणे, चुकीच्या पद्धतीने पैसे गोळा करणे, चुकीच्या पद्धतीने खर्च दाखवणे, हे जे काय चालू झाले, आपण कोणाचे पैसे चोरतो, आपण कोणाचे पैसे खातो? आपल्याच गावातले, आपल्या बांधावरती, आपल्या शेतामध्ये कष्ट करणारा माणूस तो कुठून तरी पैसे गोळा करून आणून देतो आणि तो तुमच्या संस्थेमध्ये पैसे भरतो. का? तर एका अपेक्षेने की माझा मुलगा शिकेल, माझा मुलगा कुठेतरी मोठा होईल, ह्या एका उद्देशाने तो तिथपर्यंत पोहोचतो. तर ते पैसे तुम्ही जर माझ्या घराचं कर्ज फेडायचं आहे, मला काहीतरी कांद्याच्या पट्ट्या द्यायच्या, मला काहीतरी खर्च आहे, याच्यासाठी जर तुम्ही सेल्फ नावाने चेक काढत असाल आणि ते खर्च करत असाल, तर माझी सर्व सभासदांना विनंती आहे की हे भ्रष्ट कारभार, हे भ्रष्ट हे कुठेतरी थांबवावं. याच्यासाठी मी एक दिलेला हा छोटासा लढा होता आणि हे जे काही चाललंय याच्यासाठी सगळ्या सभासदांनी उठाव करावा, धर्मदाय आयुक्तांना सांगावं आणि हे कुठेतरी थांबवावं, हीच माझी एक नम्र विनंती. नमस्ते.
तशीच मागणी या शिक्षण संस्थेचे सभासद करतायत. निपक्षपणानं याची चौकशी व्हावी, अन्यथा लोकशाहीच्या अन्य मार्गानं न्याय मिळवावा लागेल अशी मानसिकता सभासद यांची झाली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये धर्मादाय पुणे काय भूमिका घेत आहेत यावर पुढील निर्णय अवलंबून आहे. तरी यावेळी झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये शिक्षण प्रसारक मंडळ पाबळ या संस्थांचे अध्यक्षपदाचे उमेदवार योगेश चौधरी, विद्यमान उपाध्यक्ष कुमार बगाटे तसेच विद्यमान संचालक रामदास थोरवे, सोमनाथ चौधरी, महादेव आगरकर, पाबळ ग्रामपंचायत सदस्य ऋषिकेश कोल्हे, रवींद्र चौधरी यांच्यासह पत्रकार हजर होते. सुनील पिंगळे, सी 24 तास, शिक्रापूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.